आता आम्ही चाललेलो आहे भार्गव आणि मी त्याचे पप्पा बाहेर. तर हे दोघं गेले पुढं आणि आता आम्ही चालले पाठीमागून. तर उद्या आमची anniversary, त्यासाठी आम्ही केक आणायला चाललो. पण व्हिडिओत काय एकटीच येणार आहे. तुम्ही कधी येणार आहे व्हिडिओ?
पुढच्या वर्षी.
बापरे, चला दिवाळीनंतर.
दिवाळीत.
दिवाळीत? अरे वा, दिवाळी ना दिवाळीत येणार आहे माझे मिस्टर. म्हणजे पुढचाच वर्ष हुकतो ना काय व्हिडिओमध्ये यायला. काहीच नाही घेतलं मी.
पिशवी नाही घ्यायची ना?
हम्म. चलो, सिम्पलसा मेकअप केला आहे.
होय.
भार्गवला तर जेव्हा ना तेव्हा कुठानेच करायचे असते नाही. आणि अजून डेकोरेशन करायचं आहे, थोडंसंच करणार आहे. काही लई छान म्हणजे असे एवढं काही डेकोरेशन वगैरे करणार नाही. सिम्पलच ॲनिव्हर्सरीचा केक कट करणार आहे आणि झोपणार आहे, कारण सकाळी यांची ड्युटी पण आहे आणि लवकर आवरायचं पण आहे. तर एक तासाच्या आत आम्हाला सगळं आवरावं लागेल, कारण भार्गव जर उठला तर अवघड होईल. तर आम्ही खूप सिम्पलचं सेलिब्रेशन केलं आमचं ॲनिव्हर्सरीचं आणि थोडेसे फुलं वगैरे आणले आणि केक वगैरे आणला, बस त्यावरतीच आम्ही सेलिब्रेशन केलं. आणि दुसऱ्या दिवशी कसं यांना हे फुल टाईम बिझी राहणार होते आणि नाईट पण होती, त्यामुळे म्हटलं चला आजच आपण बारा वाजता सेलिब्रेशन करू, केक कट करू. आणि तेवढ्यात भार्गव पण झोपला होता, कारण त्याला पण खूप झोप आली होती, कारण तो दिवसभर जागाच होता. तर मग तो झोपला होता. त्यानंतर मग मी असं डेकोरेशन थोडंसं केलं आणि केक कट करून घेतला आम्ही आणि नंतर मग झोपून गेलो, कारण दुसऱ्या दिवशी काही टाईम नव्हता त्याच्यामुळं. तर दरवर्षी आम्ही छान सेलिब्रेशन करतो असो सगळे असल्यावर, पण या वर्षी आणि मागच्या वर्षी भार्गव पण छोटा होता आणि आम्ही दोघंच होतो, तर दोघं जण असल्यामुळे एवढं काही म्हणजे इंटरेस्ट वाटत नाही अशा काही गोष्टीमध्ये. तर म्हणजे नाही का बाहेर जायचं ठरलं तर भार्गव पण खूप चिडचिड करतो, त्यामुळे मग त्याला पण आम्ही काही बाहेर घेऊन जात नाही. त्याची चिडचिड होण्यापेक्षा घरीच थोडंसं डेकोरेशन करायचं आणि घरीच सेलिब्रेशन करायचं. तर त्याच्या आधीचे तुम्ही माझे ॲनिव्हर्सरीचे vlog बघितलेच असतील, खूप आम्ही खूप छान सेलिब्रेशन करत असो, पण आता भार्गवमुळं आणि पुढच्या वर्षी पण आम्ही छान सेलिब्रेशन करू. तर यांनी गिफ्ट वगैरे दिलं मला, <laughs> वॉच वगैरे, पण ते मी काही शूट घेऊ शकले नाही. आणि अशा पद्धतीने आता तुम्ही बघू शकता इथं माझं झालं होतं आणि मग मी थोडेसे गुलाबाचे फुलं वगैरे टाकले त्यात आणि केक वगैरे टा ठेवला आम्ही त्यात.
बस का का चुकला सेप. तर सिम्पलसं डेकोरेशन केलं आणि त्यामध्ये केक ठेवून आम्ही दोघं कट करू. तर व्हिडिओ काढायला पण काय एवढे जमत नाही, कारण भार्गव झोपलेला असल्यामुळे ना मी असंच थोडं थोडंसं शूट करते ना, सिम्पलच केलं आहे आणि केक वगैरे कट करून घेऊ मग झालं. झालं असं छोटंसं डेकोरेशन. आणि आता आम्ही केक कट करून घेतो पहिले आणि पटकन पटकन आवरतो. तर असा केक आहे, बघू शकता तुम्ही आमचा केक ॲनिव्हर्सरीचा. तर असं केक असं डेकोरेशन. आणि माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी घेतली गुलाबाची फुलं. गुलाब लय आवडतो मला, खूप जास्त गुलाब आवडतो. अशा पद्धतीने आम्ही सेलिब्रेट केली आमची ॲनिव्हर्सरी छोटीशी. जास्त मोठं काही सेलिब्रेशन केलं नाही यावर्षी. भार्गव छोटा आहे, मागच्या वर्षी पण छोटाच होता. आता ते जेव्हा मोठे होतील तेव्हा चांगली करू आम्ही ॲनिव्हर्सरी. तर आता आमच्या लग्नाला झालेले आहे किती वर्ष, सहा वर्ष कंप्लीट झालेले आमच्या लग्नाला. आमची सहावी ॲनिव्हर्सरी होती. तर अशा पद्धतीने आमचं सेलिब्रेशन झालेलं आहे आणि आता भार्गव झोपलेला आहे, जास्त काही व्हिडिओ काढता येत नाही मला. तर चला मग भेटू पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
काय केलं भार्गव? काय होतं ते? फू काय?
फुल फुल
फू खाल्लं? फू खाल्लं
खाय.
का? खाऊन टाकलं? काय केलं?
ते मम्मी स्वयंपाक करतो, काहीतरी कुटाणे पाहिजे असतात.
हा.
रोज असंच करत जावं, मग तुझ्यासाठी एक फुलं आणून ठेवावं लागत जाईल. हाय ना बाबा, हाय की नाही भार्गव? अच्छी.
हम्म.
तर ना मी आज साबुदाणा वडे बनवणार आहे. आज शिवरात्री आहे, तर शिवरात्रीसाठी स्पेशल मी साबुदाणा वडे बनवणार आहे. तर साबुदाणा घेतलाय आणि खाली बटाटे बारीक करून मॅश करून घेतले मी ते. आणि आता याच्यामध्ये ना हिरवी मिरची आणि भाजलेले शेंगदाणे टाकणार आहे, थोडंसं मीठ, मग हे मळून घेणार आहे, मग वडे करणार. आणि इकडे ना रताळे उकडत टाकले ते, तर रताळी पण उकडली आहे आता मस्त अशी, बघू शकता. तर रताळ्याची खीर पण बनवणार आहे, कारण भार्गवला पण खायला कामात येते ती, त्याला पण आवडते ती खायला. हा.
हम्म. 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 बर. आलं काय? आले. हम्म. हम्म. हम्म.
हम्म, बोलता येतं भार्गवला आता.
हम्म.
भार्गव हुशार मुलगा आहे, है ना रे?
हम्म. फुल कुठे तुझं फुल? फुल कुठे? फुल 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 बॉल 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 कुठे? हम्म.
आतू का आतू? तर आता इथं आहे ना मी जे मळून घेतलेलं मिश्रण, तर त्याचे आता मी वडे बनवून घेतले आणि इकडे वडे तळायला टाकलेले आहे. तर आता मस्त गरमागरम वडे तळते मी. आणि आमच्या कामवाल्या पण येते आहे, तर त्याच्यामुळे लवकर मला आवरून पण द्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असे खरपूस वडे तयार. आवडलं की मग व्हिडिओ काढते. धराव, झोप यायला लागली त्याला.
हम्म. काय उभा हिरो सारखा काय? हम्म. काय रे मोबाईल?
आहा, मस्त असे वडे तयार झालेले आहे. बघा तुम्ही, मस्त असे बा आतमध्ये पण तळले, मस्त भारी झाले एकदम. हम्म. आणि आता बाकीचे तळत आहे, अजून इकडं भरपूर आहे. तर पटपट तळून घेते, कारण काम पण आवरायचंय मग मला पुढचं. बस. तर आता इथं झालेले आहे माझे साबुदाणा वडे तयार. आणि इकडे मिरच्या पण तळल्या आहे मी चार आमच्या दोघांपुरत्या. तर अशा मस्त असे साबुदाणे झाले. तर आता आम्ही मी मस्त देवाला नैवेद्य दाखवते आधी आणि मग हे खाऊ असं. तर वडे पण झाले, इकडं हे पण उकडलेलं आहे. याची खीर बनवते आता थोडीशी आणि मिरच्या. हा ना, इकडं मिस्टरांची देवपूजा चालू आहे. अजून दिवा लावायचा फुलाचा आता. आणि आमचा भाऊ मध्ये मध्ये चिडचिड का हा हात धुवायचे, हात धुवायचे.